वळणार आहोत पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे kolhapur मधली. चिपचा वापर करून पेट्रोल विक्री करण्याच्या घोटाळ्याची पाळंमुळं आता थेट kolhapur पर्यंत जाऊन पोहोचली आहेत. चिपच्या साहाय्यानं मापात पाप करणाऱ्या kolhapur आतील uchgaon मुडशिंगी रोडवरच्या इसार कंपनीच्या पेट्रोल पंपावर ठाणे क्राईम ब्रांचच्या विशेष पथकानं धाड मारली.
महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये पेट्रोल पंपांवर सध्या कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई सध्या पोचली आहे kolhapur शहरामध्ये आणि kolhapur शहरातल्या uchgaon हे जे उपनगर आहे या उपनगराजवळच्या एका पेट्रोल पंपावर ही कारवाई करण्यात आली आहे. आपण बघतोय इसार कंपनीचा हा पेट्रोल पंप आहे आणि हे समोरचं जे कव्हर आहे हे उघडण्यात आलं आणि याच ठिकाणी जी चीप होती ती सापडलेली आहे आणि जवळपास 5 लिटरमध्ये 140 ml ते 160 लिटर mlची तफावत जी आहे ती आढळलेली आहे. आणि मुंबईतल्या ठाण्याची जी क्राईम ब्रांच आहे त्या क्राईम ब्रांचनं ही जी कारवाई आहे ही kolhapur मध्ये पहिल्यांदाच केली आहे. त्यामुळे संपूर्ण kolhapur शहरासह जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. आणि दुसरीकडे आपण बघतोय हा डिझेलचा पंप झाला आणि हा पेट्रोलचा पंप आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय ही सगळी जी मशिनरी आहे किंवा जी यंत्र आहेत ती सगळी ओपन केलेली आहेत ठाणे क्राईम ब्रांचनं आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. आणि अनेक राजकीय पुढाऱ्यांचे, लोकप्रतिनिधींचे kolhapur मध्ये पेट्रोल पंप आहेत आणि त्या सगळ्या पंपांवर ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळं नेमकं ह्यामध्ये कुणावर गुन्हा दाखल होतो हे खरं तर बघावं लागणार आहे. त्यामुळे नेमकं कारवाई कुणावर होते आणि यापुढे अजून kolhapur जिल्ह्यातले नेमके किती पेट्रोल पंप हे ठाणे क्राईम ब्रांचच्या जी कारवाई आहे त्या कारवाईमध्ये सापडतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. संदीप राजगोळकर, ibnlokmat, Kolhapur.